Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. अयोध्येतील प्रभू श्रीरामाचं मंदिर भाविकांसाठी खुलं होणार आहे. अयोध्ये येथील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी काही दिवसच राहिले आहेत. त्यामुळे अयोध्येत जोरदार तयारी सुरू आहे. मात्र आता कर्जत शहरात सुद्धा आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेता येणार आहे. प्रभू श्रीरामाची भव्य मूर्ती उभारण्यात येणार आहे. दहिवली नदीच्या तीरावर रामाची तीस फूट उंच मूर्ती साकारण्यात येणार आहे. उल्हास नदीच्या तीरावर ही मूर्ती आपल्याला दिसणार आहे. लाडांच्या दहिवलीमध्ये आता भव्य असं राम मंदिर आपल्याला कर्जतकरांना दिसणार आहे. त्यासाठी आमदार महेंद्र थोरवे नियोजन करताना दिसून येत आहेत. महेंद्र थोरवे यांनी कर्जत मतदारसंघात प्रति आळंदी आणि असे भव्य दिव्य विठ्ठलाची मूर्ती साकारलेली आपल्याला दिसून आली. नगरसेवक संकेत भासे याबाबत भव्य दिव्य अशी रामाची मूर्ती व्हावी यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. संकेत भासे यांनी नगरसेवक म्हणून बावन्न कोटी इतके दहिवली परिसरामध्ये विकास कामं केली आहेत. त्यामुळे लाडांच्या दहिवलीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्याचा प्रयत्न संकेत भासे यांनी केलेला दिसतोय. अशाच प्रकारे आता दहिवलीत राम मंदिर उभं करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होतोय. आमदार महेंद्र थोरवे हे कर्जतच्या विकास कामांमध्ये आता भरीव काम करताना दिसून येत आहेत. त्यामुळे कर्जतकरांना विठ्ठलाची भव्य दिव्य मूर्तीचं दर्शन करताना मिळणार आहे आणि आता रामाचं दर्शनही तुम्हाला कर्जतमध्येच मिळणार आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघात विकासात्मक कामं करण्याचा प्रयत्न आमदारांनी सुरू केलाय. त्यामुळे रामाचं दर्शन करण्यासाठी तुम्हाला अयोध्येला जाण्याची गरज पडणार नाही हे मात्र नक्की. त्यामुळे महेंद्र थोरवे आणि संकेत भासे यांनी लाडांच्या दहिवलीत जाऊन विकासाचं काम करण्याचा प्रयत्न तशी राजकीय खेळी केलेली आहे. VikasNama, कर्जत.